कॅबिनेट मंत्री Sanjay Rathod यांच्या ताब्यातील वाहनाचा भीषण अपघात घडला आहे. या अपघातात मंत्री राठोड यांची कार पूर्णतः चक्काचूर झाली. दिग्रस ते आर्णी मार्गावरील कोपरा गावाजवळ पालकमंत्र्यांच्या कारचा आज पहाटे हा भीषण अपघात घडला. सरकारात कॅबिनेट मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले Sanjay Rathod सुदैवाने या अपघातात बचावले आहेत. मात्र ज्या पिकअप वाहनाला पालकमंत्र्यांच्या कारने जोरदार धडक दिली त्याचा चालक या अपघातात जखमी झाला. त्याला स्वतः मंत्री राठोड यांच्या मदतीने इस्पितळात दाखल करण्यात आले आहे. 5 ऑक्टोबर रोजी पोहरादेवी येथे नगारा म्युझियमचे लोकार्पण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. कार्यक्रमाचे नियोजन पालकमंत्री Sanjay Rathod यांच्याकडे आहे. पोहरादेवी येथे पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेऊन ते यवतमाळकडे पहाटेच्या सुमारास निघाले होते. यवतमाळ जिल्ह्याकडे परत येत असताना 4 ऑक्टोबरच्या पहाटे दिग्रस ते आर्णी मार्गावरील कोपरा गावाजवळ पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या वाहनासमोर केळी येऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत पिकअप वाहन पलटी झाले आणि त्याचा चालक गंभीर जखमी झाला. तर दुसरीकडे पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या कारचाही या अपघातात पूर्ण चुराडा झाला. या अपघातानंतर पोलिसांनी लगेच घटनास्थळी पोहोचून ट्रेनच्या मदतीने पालकमंत्री यांची कार आणि पिकअप वाहन क्रेनच्या मदतीने रस्त्याच्या बाजूला करीत वाहतूक सुरळीत केली. या अपघातात पालकमंत्री राठोड पूर्णतः सुरक्षित असल्याची माहिती सकाळी समोर आली आहे. शुक्रवारी सकाळी आपल्या निवासस्थानी या अपघाताबाबत त्यांनी माध्यमांसोबत चर्चा करीत घडलेल्या अपघाताची आणि स्वतः यात सुरक्षित असल्याची माहिती दिली.